नवाब मलिक आपल्या सोबत आहेत सध्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते. नवाब मलिक, सरकारने ढोंग केलंय असा विरोधी पक्षांचा पुन्हा एकदा म्हणणं आहे.
असं सर, विरोधी पक्षांना भ्रम निर्माण, संभ्रम निर्माण करण्याशिवाय कुठलं कार्य राहिलं नाही. सकाळपासून ते सांगताय सरकारला अधिकारच नाही, विधिमंडळाच्या अधिवेशनमध्ये हा निर्णय करावा लागते, तशी परिस्थिती नाही. विरोधी पक्ष नेता हा एक संवैधानिक पद आहे, त्यांच्याकडे विधिमंडळाचे सगळे अधिकारी आहे. विधिमंडळाचं बोलून असा निर्णय करण्याची कुठलीही तरतूद नाही. ते संभ्रम निर्माण करू. या अहवाल वाचल्यानंतर अशोक चव्हाण साहेबांनी याचा कुठेतरी फायदा घेतला असा अहवालात स्पष्ट नमूद आहे, किंवा अधिकाऱ्यांनी त्याचा फायदा उचलला असा स्पष्ट नमूद आहे.
हम्म
इतर कुठल्याही नेत्यांनी कुठल्या प्रकारचे फायदे याच्यातून मिळवून घेतले असं कुठल्याही अहवालात नमूद करण्यात आलं नाही. अहवालमध्ये जी स्पष्टता होती ते सरकारने स्वीकारलेलं आहे, त्या बाबतीत कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं हीच कारवाई जर वीस तारखेला झाली असती तर इतकी नाचक्की झाली नसती. आता उशिरा का होऊ नये, पण चांगला निर्णय सरकारने घेतला आहे.
आधी नाचक्की याच कारणामुळे झाली की लवकर स्वीकारला गेला नाही आणि आता जे झालंय ते योग्य झालंय नवाब मलिक तुम्ही म्हणताय, मात्र अशोक चव्हाणांवरती ठपका ठेवलाय, कबूल केलाय त्यांच्यावरचे दोषा दोषारोप एका ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी राज्यमंत्री असलेले तटकरे कसे काय वाचू शकतात असाही प्रश्न उपस्थित केला जातोय.
असं आहे ते एक पॅराग्राफ सेव्हन्टी सेव्हन नंबरचं वाचल्यानंतर लोकांना स्पष्ट होईल. या दोन्ही राज्यमंत्र्यावर आरोप आहे की त्यांनी आमदारांच्या बोलण्यावर बैठका बोलवली, पण त्याच्यात असंच आहे की बैठका बोलवली पण कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतले नाही, कारण त्यांच्यावर अधिकार नसताना ती बैठका लागली होती. या राज्यामध्ये गेली वीस वर्ष अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हा मुख्यमंत्रीकडे असतो.
हम्म
सब्जेक्ट डिस्ट्रीब्युशन झाला नसेल तरी राज्यमंत्र्यांना संकेत असत आहे की त्यांनी विधिमंडळाचं उत्तर देण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि बैठका लावली पाहिजे. एखादा राज्यमंत्री बैठक लावतो तो गुन्हा होऊ शकत नाही, पण त्या बैठकीत कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतले नाही असा अहवालात स्पष्ट म्हणणं आहे. कोणाला वाटत असेल तर वाचलं पाहिजे.
याबाबत आपण आपण नवाब मलिक आमच्यासोबत कृपया थांबा तुम्ही. नीलम गोऱ्हे आपल्यासोबत आहेत, शिवसेनेच्या आमदार. नीलमताई.